हॅलो हॅलो हॅलो, येतोय का माझा आवाज? आता ना आपण हॅलो हायच्या थोडं पुढे जाऊया मैत्रिणींनो. बरं, तुमची काही ऐकण्याची मानसिकता आहे का? कारण मला बोलायला बोलवलेलं इथं. <laughs> तुमची ऐकण्याची मानसिकता आहे का? तुम्ही एकमेकींशी खूप गप्पा मारल्या आहे, थोडंसं मी बोलणार आहे आणि जिथे जिथे तुम्हाला माझ्याशी बोलावंसं वाटेल तिथं तुम्ही बोलू शकता, फक्त आपापसात बोलू नका. बरं, मी डॉक्टर प्रतिभा जाधव, लासलगाव महाविद्यालयात मराठीची विभाग प्रमुख आहे. विंचूरमधल्या बऱ्याच महिला आहेत इथं, त्यांची मुलं मुली आमच्या कॉलेजमध्ये आहेत, बऱ्याच जणी ओळखत असतील. हां, बरं, मी माहीत असणारे किती लोक आहेत इथं? आहेत बऱ्यापैकी. तर मैत्रिणींनो, मला असं वाटतं तुमचा जो आत्ताचा मूड आहे ना, तो मूड आहे WhatsApp D T D P आणि स्टेटस अपडेट करण्याचा, फोटो बिटोचाच असेल, काही ऐकण्याचा आहे की नाही मला माहीत नाही, पण मी थोडंसं बोलणार आहे. आपण कुणामुळे इथं आहोत मैत्रिणींनो? कुणामुळे आपण विविध क्षेत्रात काम करतो आहोत? किंवा मी इथं बोलते आहे, माझ्या हातात माईक आहे, माझ्या पायात बळ आहे, शब्दाला धार आहे, ती कुणामुळे मिळाली आहे? कुणामुळे? सावित्रीबाई फुले. हां, सावित्रीबाईंच्या जीवनावर लिहिलेली कविता आहे आणि आपण प्रतिमा वगैरे कुठली ठेवलेली नाही आहे इथं, परंतु माझ्या शब्दातून मी त्यांना शब्दांजली वाहू इच्छिते. तर कविता अशी आहे, सावित्री तू होतीस म्हणूनच, सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीची चूल आणि मूल ही चौकट मोडली. सावित्री तू होतीस म्हणूनच प्रथांची ही प्रेत तू जमिनीत गाडलीस. सावित्री तू होतीस म्हणूनच, सावित्री तू होतीस म्हणूनच प्रथांची ही प्रेत तू जमिनीत गाडलीस. सावित्री तू होतीस म्हणूनच, सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीने प्रत्येक लढाई आजपर्यंत जिंकली. आणि आणि सावित्री तू होतीस म्हणूनच शिक्षणाची दारं खुली झाली आणि दगडांचीही फुलं झाली. सावित्री किती अन काय, सावित्री किती अन काय ती रूपवर्णावी तुझी. सावित्री तू दिस असशी अनंतात पण हृदयांतरी प्रतिमा तुझी. सावित्री तू दिसतेस मला, सावित्री तू दिसतेस मला माझ्या मनाच्या नभात. सावित्री तू भासतेस मला एक मंगल प्रभात. सावित्री तूच दामिनी, सावित्री तूच दामिनी, तूच स्वामिनी, तूच कांता आणि तूच मानिनी. माऊली तूच पण कधी वाघिणी, माऊली तूच पण कधी वाघिणी. पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी. सावित्रीमाईंच्या सावित्रीमाईंना अभिवादन करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. तुम्ही समोर जो बॅनर बघता आहात त्या बॅनरवर येवला लासलगाव मतदारसंघातील बचत गट भगिनींसाठी हा कार्यक्रम आहे आणि संयोजक कोण आहेत तुम्हाला माहिती आहे, आपल्या पुढ्यात बसलेले आहेत. कोण आहेत? शेफालीताई आपल्या समोर बसलेले आहेत आणि त्यांच्या बरोबर मान्यवर आहेत. तर मैत्रिणींनो, मी मला बचत गटाविषयी माहिती नाही, पण मी महिला सबलीकरणावर बोलणार आहे. इथं तुम्ही आला आहात काहीतरी नवीन घेऊन जाण्यासाठी, अशी मी अपेक्षा करते की तुम्ही काहीतरी चांगलं आणि नवीन घेऊन जाण्यासाठी इथे आलेले आहात. केवळ हळदी कुंकू आणि वाण घेण्यासाठी आलेला नाही आहात. तुम्हाला एकल महिला काय माहिती आहे का? एकल महिला म्हणजे काय? एकल महिला म्हणजे काय? एकल महिला म्हणजे कोणत्याही कारणानं जोडीदार नसलेली, पुरुष जोडीदार नसलेली, म्हणजे ती विधवा असेल, परित्यक्ता असेल अथवा अविवाहित असेल, काही कारणाने तिने लग्न विवाह केलेला नाही, अशी एकल आहोत पण एकाकी नाही असा नारा देत, असा नारा देत होऊ नये. एक नवीन विचार डोक्यात घेऊन आपण गेलं पाहिजे, बदलाचा आणि परिवर्तनाचा लक्षात घ्या. अंधश्रद्धा अंधश्रद्धा नामशेष झाल्या पाहिजे, कर्मकांडांपासून दूर गेलं पाहिजे, आपण किती सक्षम आहोत हे आपण सिद्ध केलं पाहिजे. मी तर म्हणते शेतकरी पुरुष आत्महत्या करतात, बाई आत्महत्या करत नाही. ती त्या कुटुंबाला जगवते आणि तगवते. मला एक तरी उदाहरण सांगा की बाईने कर्जबाजारीपणा आणि नापिकीला वैतागून आत्महत्या केली, झाडाला टांगून घेतलंय. नो, बाई सक्षम असते, बाई सक्षम आहे. फक्त टाळ्या नकोयत मला, तर बदल पाहिजे, यासाठी मी इथे आलेले आहे. नाहीतर आपली एक संकल्पना आहे, महिला सबलीकरण म्हणजे काय? तर महिला सबलीकरण म्हणजे डोळ्याला गॉगल, महिला दिनाला बुलेटवरून फेरी आणि नऊवार घातलेली, अजिबात नाही. हे महिला सबलीकरण नसतं आणि नाही. महिला सबलीकरण म्हणजे आपलं मत मांडणं, ठामपणे मांडणं, आपली भूमिका मांडणं, निर्णय प्रक्रियेत आपण भाग घेणं. आपण होतो का निर्णय प्रक्रियेत यापूर्वी? अरे घराला कोणता रंग द्यायचा हे सुद्धा तुम्हाला विचारलं जात नाही. साधी साधी गोष्ट आहे. मला सांगा, शेतीचा शोध कोणी लावला? शेतीचा शोध कोणी लावला? बाईनं लावला. आणि सातबाऱ्यावरून आमचं नावच गायब हो. <laughs> सातबाऱ्यावर आमची नावच नाही आहेत. आम्हाला नवरा गेल्यानंतर भांडायला लागतंय, सासरच्यांशी भांडायला लागतंय, जावांशी भांडावं लागतंय, दिरांशी जेठांशी भांडावं लागतंय. मी तर म्हणते ज्या बाईनं शेतीचा शोध लावला त्या बाईचं नाव आधी पाहिजे त्या कुटुंबातल्या बाईचं सातबाऱ्यावर. मागे एक शेतकरी मेळावा झाला होता मालेगावला, महाआघाडीचा होता, तिथे मी हेच विधान केलं होतं आणि तत्कालीन जे कृषी मंत्री होते, त्यांनी सांगितलं होतं की हा बदल आम्ही करतोय, करणार आहोत. ही खूप आनंदाची बाब आहे. आता ते कुठवर आले मला माहीत नाही. मी कोरोनानंतर दोन हजार एकवीसला तो कार्यक्रम झाला होता, तिथे गेले होते आणि प्रचंड प्रचंड गर्दी होती महिलांची. आणि त्यात एक नऊवार घातलेली बाई शेफालीताई उठली आणि म्हणाली, मॅडम मला सांगायचंय तुम्हाला काहीतरी. आणि त्या म्हणाल्या, माझं नाव आहे सातबाऱ्यावर आणि माझ्या सुनांचं पण माझ्या जित्तेपणी नाव टाकून घेतलंय. हे कसलं भारी आहे. बाया बदल घडवून आणू शकतात, ठरवलं तर काही करू शकतात. मला ती सासू भारी वाटली रो. नाही तर आपल्याकडे सासूचा लॉंग फॉर्म काय, सारख्या सूचना, हे करते करते करू नको, हे करू नको, हे करू नको वगैरे वगैरे. आणि सून म्हणजे सून पण साधी नाहीये, सुनेचा लॉंग फॉर्म आहे सूचना नको, सारख्या सूचना सूचना नको, यातच युद्ध सुरू होतं. अगं नाही ग, दोघी बाया आहेत, एकमेकीचे पाय खेचू नका, जावा जावा एकमेकीचे पाय खेचतील, जा नंदा भाऊजे एकमेकीचे पाय खेचतील, सासू सुनात युद्ध सुरू आहे आणि आपण पुरुषांच्या नावाने गळे काढतो. हे कितपत योग्य आहे? अजिबातच नाही. महिला कल्याणाची जेवढी कामं केली आहे ना भारतात, ती सगळी पुरुषांनी केलेली आहे. आज काय आहे? आजचा दिनविशेष काय? आज आहे प्रजासत्ताक दिवस. म्हणजे काय? काय झालं आजच्या दिवशी? नीलू पाणी. आजच्या दिवशी काय झालं? प्रजासत्ताक दिवस म्हणजे काय आपल्याला माहिती नाही. आपल्याला एवढंच माहिती, झेंडावंदन होतं या दिवशी आणि हळदी कुंकू होतो, असं काही आहे का? काय होतंय आजच्या दिवशी? संविधान कशाला म्हणतात? संविधान काय माहिती आहे का? घराच्या देव्हाऱ्यात कोणताही देव नसला तर चालेल, संविधान असायला पाहिजे. कारण संविधानामुळे आपण मोकळा श्वास घेतो आहोत. कायद्याची भाषा करतो, न्यायाची भाषा करतो, ती केवळ संविधानामुळे करतो. म्हणून आधी नमन संविधानाला केलं पाहिजे, आधी वंदन संविधानाला केलं पाहिजे. समतेची भाषा करतो ना आपण, स्त्री पुरुष समता कोणी दिली आहे? संविधानानं दिली आहे. आणि आम्हाला हे माहीत नाही आज प्रजासत्ताक दिवस आहे आणि आज भारताच्या लोकांप्रती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान अर्पण केलं होतं. लक्षात घ्या. हे आपण कसं विसरतो? तर आपल्या वाट्याला सातत्याने उपेक्षा आली आहे सुरुवातीपासून. तुम्हाला माहिती आहे, सावित्रीबाईंना त्या ख्रिस्ती मिशनऱ्याने पुस्तक दिलं होतं. पुस्तक काळजाशी कवटाळून आल्या घरी त्या. गोष्ट सांगते तुम्हाला अठराशे अडोतीसची, अठराशे अडोतीसची एक तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाईंचा जन्म झाला. आणि सावित्रीबाईंनी त्या ख्रिस्ती मिश ख्रिस्ती मिशनऱ्याकडून एक बारीकसं पुस्तक घेतलं, काळजाशी कवटाळून घरी आल्या. घरी आल्यावर कुणाला दाखवून कुणाला नाही असं त्यांना झालं. माझा आवाज येतोय का शेवटी? येस. काय कुणाला दाखवून कुणाला नाही. बघा, एक तर पुस्तक होतं, हवं ती गोष्ट मिळाली, फुकट मिळाली. आपल्याला फुकट खूप आवडतं.
आपल्याला फ्री खूप आवडतं, आपल्याला मोफत खूप आवडतं, एकावर दोन, दोनावर चार, चारावर आठ, असं फ्री फार आवडतं. आपण सेल शोधतो, सेल. छोट्याशा सावित्रीबाईंना, आठ वर्षाची सावित्रीबाई, छोटीशी साऊ रस्त्याने येते, ख्रिस्ती मिशनराने पुस्तक दिलं, पुस्तक घेत नाचत नाचत घरी आली, कुणाला दाखवून कुणाला नाही असं तिला झालं. बाबा बसले होते खाटावर, अंगणात खाट टाकून, अशी नाचत आली पोर आणि म्हणली, बाबा बाबा अहो बघा ना मी काय आणले, अहो बाबा बघा तरी मी काय आणले. बाबा उठले, बाबांनी एक कटाक्ष तिच्याकडे टाकला, तळपायाची आग मस्तकात गेली, दान दान पावलं टाकत बाबा तिच्या पुढ्यात आले, हातातून पुस्तक हिसकावलं आणि जवळच मातीच्या ढिगाऱ्यावर फेकलं. छोट्या साऊला कळेच ना, अरे माझा जन्म झाला तेव्हा महाबापानं अख्ख्या गावात साखर वाटली. आत्ता दोन हजार सव्वीसला पोटात पोर आहे जेव्हा आम्हाला कळतं तेव्हा आम्ही स्त्री भ्रूण हत्या करतो. गोष्ट सांगते अठराशे एकतीस मधली, साऊचा जन्म झाला, अख्ख्या गावभर खंडोजी पाटलानं साखर वाटली आणि त्या पोरीला लाडाकोडात वाढवलं. ती अगदी परकरी पोलक्या वयाची होती तेव्हा तेव्हा सवंगड्यांसोबत ती खेळायला जायची आमराईत. बापानं तीही मोकळीक तिला दिली. एवढंच काय, आठवड्या बाजार भरायचा, आठवड्याचा आठवड्याच्या बाजाराला तिच्या हातावर पैसे ठेवायचा आणि म्हणायचा, जाय माय, तुला काय खायचं खाय, तुला काय घ्यायचं ते घे. पोरगी नाचत नाचत घरी आली, पुस्तक पाहिलं आणि बापाच्या तळपायच्या आग मस्तकात गेली का? आता तुम्ही बोलायचंय. अठराशे अडोतीसची गोष्ट सांगते. छोट्याशा साऊच्या हातात पुस्तक पाहून बापाच्या तळपायची आग मस्तकात का गेली? बोला, आता बोला. एकमेकींशी खूप बोलत होत्या, आता बोला. माईक द्या त्यांना, <laughs> असेल तर आणखी कॉर्डलेस. बोला पटकन. हा, ह्या उत्तरातून आणखी एक प्रश्न उपस्थित होतो, महिलांना तेव्हा शिक्षणाचा अधिकार का नव्हता? आता बोला, का नव्हता? येस ताई बोला. ह्या व्यवस्थेला बाईची नेहमी भीती वाटलेली आहे. आवारे सर, या व्यवस्थेला बाईची नेहमी भीती वाटलेली आहे, बाईच्या प्रतिभेची भीती वाटलेली आहे. माझं नाव प्रतिभा सोडून द्या, मी मूलभूत बाईकडे जी विद्वत्ता आहे, प्रतिभा आहे, हुशारी आहे, बुद्धी आहे, याची या एकांगी व्यवस्थेला नेहमी भीती वाटलेली आहे. आजही स्पष्ट भूमिका असणारी बाई या व्यवस्थेला आवडत नाही. कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर बोला, मला वाद आणि प्रतिवाद करायला आवडतो, माझ्याकडे सगळे संदर्भ आहेत, पुरावे आहेत. बोला, खरं आहे की खोटं आहे? खरं आहे. आजही स्पष्ट बोलणारी आणि भूमिका असलेली बाई आम्हाला आवडत नाही.
रवींद्र कुंवर यांच्या खूप सुंदर ओळी आहे, गौर से सुनिएगा, मला खूप आवडतात. मी प्रचंड प्रेम करते या दोन ओळींवर, कारण बाईविषयी एका पुरुषाने लिहिलेल्या ओळी आहे. साधी गोष्ट नाही आहे, साधी गोष्ट नाही आहे. बाया एकमेकींचे पाय खेचतात, एकमेकीवर जळतात, कुडतात. तिथे एक पुरुष लिहितो त्या बाईविषयी, काय लिहितो ते बघा. औरतें बहुत अच्छी होती है. या व्यवस्थेला कोणती बाई आवडते बघा. औरतें बहुत अच्छी होती है जब वो हाँ में हाँ मिलाती है. औरतें बहुत अच्छी होती है जब वो हाँ में हाँ मिलाती है. औरतें बहुत बुरी होती है जब वो सोचने लगती है, समझने लगती है और खड़ी होके बोलने लगती है. खरंय, आम्हाला बोलणारी बाई आवडत नाही, स्पष्ट बोलणारी तर अजिबात आवडत नाही. मग तिच्या चारित्र्याचं हनन केलं जातं. जेव्हा तुम्ही तुमचं नाव कमवू लागतात, नाव लौकिक वाढू लागतो, तुमचं यश वाढू लागतं, तुम्ही यशो शिखर गाठू लागतात, तेव्हा ही व्यवस्था तीन मार्गांनी तुम्हाला संपवण्याचा प्रयत्न करते, नामोहरम करण्याचा प्रयत्न करते. पहिला मार्ग म्हणजे भय. तुम्हाला भीती दाखवली जाते, तरी तुम्ही मागे हटला नाहीत. तुमच्याबद्दल भ्रम निर्माण केले जातात. भ्रम, अफवा. भारतामध्ये सगळ्यात जास्त पीक कसलं येतं? अफवांचं येतं. गहूचं नाही येत, बाजरीचं नाही येत, अफवांचं पीक येतं. भय, भ्रम आणि तिसरं भय दाखवलं तरी तुम्ही मागे हटला नाहीत, तुमच्याबद्दल अफवा पसरवल्या तरीही तुम्ही मागे हटला नाहीत की मग तुमचं चारित्र्य हनन केलं जातं. मग जेव्हा चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा कोणीतरी प्रयत्न करतं तेव्हा बाई म्हणते किंवा तिच्या घरचे म्हणतात, नको बाई, त्यापेक्षा घरात राहिलेलं बरं. हे इथे चुकतं आपलं. झुकायचं नाही, वाकायचं नाही, मागे फिरायचं नाही, सतत चालत राहिलं पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या यशाचं शिखर गाठत नाही तोपर्यंत चालत राहिला पाहिजे. बरोबर आहे का? येस. आणि या जगण्यावर आहे ना, या जगण्यावर प्रचंड प्रेम करायचं. मनुष्य जन्म, मनुष्य जन्म एकदाच मिळतो, बरोबर आहे? माझा पुनर्जन्म पुनर्जन्मावर विश्वास नाही, तुमचाही असण्याचं काही कारण नाही. आपण विज्ञानवादी असलं पाहिजे, आपण विवेकवादी असलं पाहिजे. अरुण दातेंच्या त्या ओळी आठवतात मला, प्रचंड सुंदर आहेत, प्रचंड सुंदर आहेत. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. आता बघा मैत्रिणींनो, मी शेवटाकडे येते आणि फक्त दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगते आहे की मुलगा मुलगी भेद करू नका. आजही गावखेड्यात ते आहे, मी पण त्याच्यातून गेलेले आहे. माझ्या बरोबरीच्या किंवा माझ्यापेक्षा जुन्या ज्या आहेत त्याही याच्यातून गेलेल्या आहेत. तुम्ही जेंडर बायस करता कामा नये, नाहीतर मुलाला वेगळी वागणूक आणि मुलीला वेगळी वागणूक, आणि मग तुम्हीच गळे काढायचे, आमच्यावर अन्याय होतो. अन्यायाची सुरुवात तुम्ही घरापासूनच करत असाल तर तुम्हाला अजिबात कुठलाच नैतिक अधिकार नाहीये गळे काढण्याचा आणि या व्यवस्थेविरोधात बोलण्याचा. लक्षात घ्या, बाईनं बाईला हात द्या, बाईनं बाईला साथ द्या, आणि मग बघा कुणाची हिंमत आहे तुमच्या विरोधात जाण्याची. अजिबात नाही. पण तुमचं आपापसातच जमत नाहीये, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ, नेहमी लक्षात ठेवा. हे बघा, शाळेमध्ये आम्हाला पहिलीला असताना एक धडा होता, तुम्हालाही असेल, माझ्या बरोबरीच्या किंवा माझ्यापेक्षा थोड्या जुन्या ज्या आहेत. हा ताई, कमल असायची त्या धड्यात, कमल इकडे ये, तुम्हालाही असेल. अभय असायचा, बबन असायचा आणि शरदही असायचा. आणि त्या कमलला असं म्हटलं जायचं, कमल इकडे ये, पाट घे, शरद इकडे ये, पाटावर बस, कमल जेवण वाढ, अभय जेवण कर. अरे <laughs> पहिलीतल्या धड्यात आमच्या डोक्यात काय कोंबलं जात होतं? बाई सेवा देण्यासाठी असते. कमलच प्रत्येक वेळी जेवण वाढते. आम्हाला एकदा पण बबन, शरद, अभय जेवण वाढताना दिसला नाही. का? कमलला जेवायला आवडायचं नाही, कमलचा उपवास होता. आमच्या डोक्यात पहिलीपासून हेच कोंबलं गेलं की तिने जेवण वाढायचं आणि त्याने जेवायचं असतं, त्याने जेवून निघून जायचं असतं आणि मग तिने ताट उचलायचं असतं, मग तिने घरातले केरवारे सगळे काढायचे असते. रांधा वाढा, उष्टी काढा, चूल आणि मूल. आपली स्वतःची मैत्रिणीनो एक आयडेंटिटी तयार करा. छोटीशी असेल पण तुमची आहे. तुम्ही युनिक आहात, unique, you know you are unique. तुम्ही वेगळे आहात. तुमच्याकडे काय आहे? छोटीशी स्किल आहे, ते तुमचं आहे. मग ते साधं रांगोळी काढणं असेल, पाककला असेल, अगदी छान राहता येणं हे पण स्किल आहे बरं का. अक्कल लागते त्याला, मी कशी चांगली दिसेन, मी कशी प्रेझेंटेबल दिसेन, यालाही अक्कल लागते. <laughs> बरोबर आहे की नाही? तर साधी गोष्ट आहे पाककला, मेहंदी, रांगोळी, बोलणं ही पण कला आहे. बोलणं, संवाद कौशल्य. काही लोक आपल्याला भेटली तर असं वाटतं यांनी तोंडच उघडू नये, आता मीच थांबू नये इथं, असं वाटतं आपल्याला. आहेत ना? कारण काय, वाणी चांगली नाही, बोलणं चांगलं नाही. बोलणं केव्हा चांगलं नसतं? जेव्हा विचार चांगले नसतात, जेव्हा बुद्धी चांगली नसतात नसते. माणसं किडतात माहिती आहे का तुम्हाला? फळं किडतात माहिती आहे मॅडम आम्हाला, माणसं किडतात माहीत नव्हतं. माणसं किडतात. माणसं केव्हा किडतात? जेव्हा वाईट विचार त्यांच्या मनात येतात तेव्हा माणसं किडायला सुरुवात होते. लक्षात घ्या मैत्रिणींनो, लक्षात घ्या. हो, आपण नितळ असलं पाहिजे आणि निकोप असलं पाहिजे. शेवटी जाताना मी एवढंच म्हणेन, या जन्मातच या जन्मातच उदात्त सुंदर असं काही तू कर गड्या, तुझ्या नंतर स्मरतील तुझला, तुझ नंतरच्या सात पिढ्या, तुझ नंतरच्या सात पिढ्या, तुझ नंतरच्या सात पिढ्या. धन्यवाद.
लागलं ना काहीतरी आपल्या स्त्रीत्वाचं आपल्याला जाणीव कुठेतरी करून दिली मॅडमांनी की खरंच आज आपण ज्यावेळेस ह्या महिला वर्गामध्ये आपण ज्यावेळेस वावरत असतो, कुठे ना कुठे आपल्याला बोललं जातं की तू स्त्री आहे, तू पुढे यायचं नाही, तू काही करायचं नाही, कुठं काही असलं की तू तू गप्प बस, आम्ही बघतो, बरोबर आहे ना? पण याच्यामध्ये मॅडमांच्या बोलण्यामुळे आपल्याला कुठेतरी असं कळतंय की नाही, आपल्यामध्ये पण तेवढी ताकद आहे, तेवढं एक आहे. जसं मॅडमांनी सांगितलं आहे की आत्महत्या करणारा पुरुष नसतो, नाही सॉरी, आत्महत्या करणारी स्त्री नसते, पुरुष असतो. आज कितीतरी उदाहरण आहे की ती तिच्या पिल्लांसाठी ती जगत असते. म्हण आमच्या अहिराणीमध्ये एक म्हण असते, घोडावरनं बाप गया तरी चालीन पण चुलापासनी माय नाही जावायला पाहिजे. कारण की घोडावरचा बाप गेला की तो दुसरी आई घेऊन येतो आपल्यासाठी, पण चुलावरची आई, चुल्याजवळची जी आई असते ना, ती फक्त आपल्या चिल्ला पि चिल्ला पिल्लांसाठी ते काम करत असते आणि ते सगळं दुःख विसरून, सगळं अपमान सहन करून ती सगळं पुढे येत असते. कोणी जगाने काही म्हटलं, ज्यावेळेस ती स्त्री एक म्हणजे एक सौभाग्यवतीवरून विधवामध्ये परी होतं तिचं, ज्यावेळेस ती आपल्या मुलांसाठी आपलं घर घर सोडून ती बाहेर निघते, हाच आपली छोटंसं वीतभर पोट भरण्यासाठी बाहेर निघते, त्यावेळेस तिला ज्या मिळणारा जो अपमान असतो, जे वाक्य
नमस्कार. सगळं झोपल्या वाटतं. हां, एवढी गाणी चालू होती ना आधी, होती की नव्हती? आता गेम्स पण ठेवलेले आहेत, खेळायचे आहेत ना त्याच्यात.